उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची परिवाराकडून नवजात बालकांच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेत पाच हजार रुपयांचे डिपॉझिट ठेवण्यात आले.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड आणि इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याचाच एक भाग म्हणून सोमवारी राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोलापूर महानगरपालिका रामवाडी यूपीसी सेंटरमध्ये बावीस जुलै रोजी जन्मलेल्या नवजात बालकांच्या नावे पाच हजार रुपये राष्ट्रीयकृत बँकेत डिपॉझिट करण्यात आलं. तसंच नवजात मातेच्या बालकास लागणाऱ्या साहित्यांचं देखील वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर या परिसरातील क्षयरुग्ण बाधितांना सहा महिन्यांसाठी लागणाऱ्या धान्याचं किट देखील यावेळेस वाटप करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेविका अश्विनी चव्हाण, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, डॉक्टर शिल्पा शेटे, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, सामाजिक कार्यकर्ते इरफान शेख, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, ओबीसी प्रदेश सरचिटणीस बशीर शेख, महेश निकंबे, रियाज शेख, अल्ताफ कुरेशी, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, महिला प्रदेश पदाधिकारी सायरा शेख, राष्ट्रवादी महिला जिल्हा उपाध्यक्ष रुक्मिणी जाधव, महिला शहर उपाध्यक्ष शोभा गायकवाड, सुनीता बिराजदार, प्रमिला स्वामी, सरोजिनी जाधव, संगीता गायकवाड, लक्ष्मी आठवले आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रास्ताविक प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी केलं. दरम्यान किसन जाधव यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अभिनय उपक्रम राबविला. सर्वसामान्य कुटुंबाला त्यांनी आर्थिक मदतीचा हात दिला, त्यांचं कार्य कौतुकास्पद असल्याचं मनोगत यावेळी महिला व बालकल्याण माजी सभापती अश्विनी चव्हाण यांनी केलं.
कार्यक्रमास उपस्थित असलेले आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजन करणारे माजी नगरसेवक तसेच प्रदेश उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी गटनेते माननीय श्री किसन भाऊ जाधव यांनी सुंदर अशा कार्यक्रमाचं आज आयोजन केलेलं आहे. आणि कार्यक्रमाचं निमित्त आहे आज उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचं वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त रामवाडी या सेंटरमध्ये, आरोग्य सेंटरमध्ये त्यांनी नवजात जे शिशु आहेत त्यांना पाच हजार रुपये आणि ज्यांना टी बी रोगाने ग्रासलेलं आहे त्यांना धान्याचं किट देऊन त्यांनी आज अनोख्या पद्धतीनं हा अजितदादांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. या निमित्ताने अजितदादा आणि आपले उपमुख्यमंत्री अजितदादा आणि त्याचबरोबर देवेंद्रजी यांचाही आज वाढदिवस आहे. मी त्या दोघांनाही वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना चांगलं आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते.
यावेळी रामवाडी यूपीसी सेंटरमधील medical officer doctor Anil Pawar, supervisor Rupesh Gaikwad, Yasmin Pathan, matron प्रसूतीगृह सत्यभामा गायकवाड, रेखा गायकवाड, पूनम जाधव यांच्यासह रामवाडी यूपीसी सेंटरमधील कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष किरण शिंदे, अमोल जगताप, माऊली जरग, ऋषी येवले, माणिक कांबळे, वसंत कांबळे, साद मुलानी, फिरोज पठाण, अभिषेक आणवेकर यांच्यासह इच्छा भगवंताची मित्रपरिवार आणि राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रेखा गायकवाड यांनी केलं तर आभार चेतन नागेश गायकवाड यांनी मानले.
बावीस जुलैच्या निमित्तानं या रामवाडी युपीसी सेंटरमध्ये जे बालक प्रसूती झालेले आहेत त्या बालकांच्या मातेच्या नावाने आपण त्यांना पाच हजार रुपयाचं बँकेमध्ये ठेव पुस्तिका ठेवून त्या पॅरेंट्सला आपण ते सर्टिफिकेट देणार आहोत. त्याच पद्धतीनं या सेंटरमध्ये जवळपास माझ्या माहितीनुसार एक्केचाळीस क्षयबाधित रुग्ण आहेत असं मला माहिती आहे. त्या क्षय रुग्णांना देखील आपण फूड किटचं वाटप आपण आपल्या वतीनं करणार आहोत. हा देण्याचा उद्देश आणि संकल्प हाच आहे की आदरणीय दादांना त्यांच्या आशीर्वादातून दीर्घायुष्य लाभावं आणि येणाऱ्या आता विधानसभा लवकरच आहेत, या सर्वांच्या माध्यमातून आमच्या राष्ट्रवादीच्या सर्व शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना एक पाठबळ मिळावं हा उद्देश उदात्त हेतू ठेवून आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून महिला बालकल्याणच्या सभापती चव्हाण मॅडम असतील, आरोग्य अधिकारी राखी माने मॅडम असतील आणि सर्व आमच्या सहकारी पदाधिकाऱ्यांनी बहुमोल वेळ दिला. आभाराचं तर सगळ्यात शेवट असतंय, परंतु मी संयोजक या नात्यानं प्रास्ताविकामध्येच मी सर्वांचा आपण या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल मनस्वी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि दादांचं वाढदिवसाला ते भावी मुख्यमंत्री व्हावा असं आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा व्यक्त करतो.
त्यांनी आम्हा सर्वांची प्रार्थना आहे. त्यानिमित्ताने हा जो त्यांनी उपक्रम आपले माजी नगरसेवक किसन दादांनी जो आयोजित केला आहे तो खरोखरच वर्णनीय आहे. जे आज डिलिव्हरी झाली त्यांना पाच हजार आणि बेबी किट दिले आहे. तसंच क्षयरोगाच्या पेशंटला एक्केचाळीस क्षयरोगाचे पेशंट ट्रीटमेंट घेत आहे, त्यांना अन्नधान्याची किट वाटप केली आहे. आणि सर्व कार्यक्रम उत्तमरित्या पार पडल्याबद्दल आणि आम्हाला इथे येऊन त्यांच्या ह्या कार्यक्रमात सहभागी केल्याबद्दल आम्ही सर्वांचे, राष्ट्रवादीचे जे पण आहेत कार्यकर्ते, सर्वांचे आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला.
दादा जाधव सरांनी आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या इथे प्रस्तुती झालेल्या नवजात बालकांना बेबी किट आणि जे आणि त्यांच्या मातांच्या नावावर पाच हजार रुपये अशी बँकेमध्ये ठेव ठेवलेली आहे.
आणि अ, क्षयरोगांच्या अ, पेशंटला पण किट अ, किट वाटप केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानते व उपस्थित सर्व मान्यवर यांचे पिन यांचे पण मी मनापासून आभार मानते आणि भविष्यात असेच कार्यक्रम जे पेशंटच्या दृष्टीने उपयुक्त असतील ते राबवतील रामवाडी सेंटरमध्ये, अशी त्यांच्याकडून अपेक्षा करते.